कढईमध्ये उकळत्या पाण्यात एक वाटी साबुदाणा टाकून तर बघा बघा अवघ्या 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि एकदम नवीन रेसिपी आहे. तर ही रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी काय केलं आहे, कढई ठेवली गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी 2 कप पाणी टाकलं आहे. आता ह्या पाण्याला ना 1-2 मिनटातच छान उकळा येतो आणि असा उकळा आल्यानंतर ना याच्यात हा एक वाटी साबुदाणा आहे ना टाकून घ्यायचा आपल्याला. आणि खूप छान रेसिपी आहे ही, एकदम नवीन रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आता हा एक वाटी साबुदाणा आपल्याला या पाण्यामध्ये टाकून 2 ते 3 मिनिटात हा छान शिजतो याच्यामध्ये, म्हणजे फुगतो. आणि हा फुगल्यानंतर आपण समजून जायचं आहे की हा साबुदाणा आता याच्यात शिजलेला आहे. इन्स्टंट रेसिपी आहे, नक्कीच बघा. आणि हा साबुदाणा भिजून घेतलेला आहे मी, 2 ते 3 तास भिजत ठेवला होता साबुदाणा. आता इथे काय करायचं आहे, इथे 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर बघू शकता साबुदाणा शिजलेला आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि झाऱ्याने किंवा तुमच्याकडे जर चाळणी असेल तर तुम्ही चाळणीतही ओतून घेऊ शकता. आता मी याला झाऱ्यानेच काढत आहे. हे बघा, हे असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. एका वाटीत काढा किंवा ताटात काढा, कशात पण काढा. मग असं सर्व साबुदाणा याच्यातला काढून घ्यायचा. आणि हे पाणी जे राहतं ना, हे तुम्ही असंच थोडीशी साखर टाकून पिलं किंवा पीठ मळताना त्यामध्ये घेतलं तरीही चालतं, फेकून न देता साबुदाण्याचं पाणी, किंवा आपण भजी वगैरे काही करतो ना त्यामध्ये घेतलं तरी चालतं. आता हा साबुदाणा ठेवायचा साईडला आणि याच कढईमध्ये कढई धुवून घेतले मी. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, 1.5 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे, तुम्ही तेलही टाकू शकता. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, ज्या कपाने मी पाणी घेतलं होतं ना त्याच कपाने मी 0.75 कप रवा घेतला आहे. आता हा रवा थोडा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, 1-2 मिनटंच भाजायचा आहे, याच्यामध्ये जास्त नाही भाजायचा आहे. थोडा भाजल्यानंतर काय करायचं आहे ना, छान मिक्स करून घ्यायचं याला या तुपामध्ये. इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, नाहीतर रवा जळू शकतो. तर गॅसची फ्लेम स्लो आहे आणि याच्यावर मी हा रवा मिक्स करून घेत आहे, म्हणजे भाजून घेत आहे. छान भाजल्यानंतर आता हा साईडला करायचा आहे, याच्यातच कढईत काढून न घेता याच्यातच साईडला करायचं आहे. अवघ्या 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे, काही झंझट नाही आहे ह्या रेसिपीला आणि एकदम पौष्टिक रेसिपी आहे. आता इथे मी रवा साईडला केला आणि परत 1 चम्मच याच्यात तूप टाकून घेणार आहे.
आता या तुपामध्ये ना मी ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे तर टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता. आता इथे मी थोडेसे किशमिश, थोडेसे काजू, थोडेसे बदाम कापून घेतलेत. किंवा तुम्हाला याच्यातला कुठला पदार्थ नसेल आवडत तर तुम्ही तो स्किप पण करू शकता, म्हणजे ड्रायफ्रूटमधला. आता हे याच्यामध्ये ना छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त नाही भाजायचं आहे, थोडंच भाजायचं आहे. आणि परत हा रवा आणि हे ड्रायफ्रूट सर्व एकजीव करून मिक्स करून भाजून घ्यायचे. इथे गॅसची फ्लेम स्लोच आहे. आता याच्यामध्ये काय करायचं ना, जे साबुदाणा शिजवला होता ना मी, तो पण टाकून याच्यात मिक्स करून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण कधीच साबुदाण्याची खीर करतो ना, मग ती काय होते ना, तर एकदम अशी चिकट होते ना, चिकट म्हणजे चिपकतो एकमेकाला साबुदाणा, असा मोकळा मोकळा नाही दिसत खिरीमध्ये. तर तुम्ही या प्रकारे नक्कीच करून बघा, खूप छान होईल, दिसायलाही छान आणि चवीलाही खूप छान आणि पौष्टिक तर आहेच. तर आता हे सर्व मिक्स केल्यानंतर 1-2 मिनटं हे मिक्स करायचं. बघू शकता साबुदाणा याच्यात कसा दिसतोय फुललेला. आता याच्यात ज्या कपाने मी पाणी घेतलं होतं ना, त्याच कपाने मी 2 कप दूध टाकले. दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर पातळ खीर पाहिजे असेल तर तुम्ही पातळ करा, म्हणजे दूध जास्त घ्या, किंवा कमी पातळ पाहिजे असेल तर हा 2 कप घेऊ शकता एवढ्या प्रमाणाला. आता मी ते 2 कप दूध घेतले, अजून मी याच्यात साखर नाही टाकलेली आहे, पुढे बघत राहा. आता याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमवर ठेवायची आहे किंवा फास्टही ठेवू शकता. आता याला असं मिक्स करायचं. बघू शकता साबुदाणा अजिबात एकमेकाला चिपकला नाही आहे, कारण आपण याला पाण्यात शिजवून याचं पाणी साईडला केलं होतं आणि साबुदाणा साईडला केला होता, म्हणून हा चिपकला नाही आहे. एकदम इन्स्टंट खीर आहे ही. आता इथे काय करायचं ना, आपल्याला टाकून घ्यायची आहे साखर. तुम्ही याला नैवेद्यासाठी पण बनवू शकता. इथे मी पाऊण वाटी साखर टाकली आहे. आता तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. आता काय करायचं ना, याला छान मिक्स करायचं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे, एकदम रबडीसारखी खीर झालेली आहे ही. आता इथे मी अर्धा टीस्पून इलायची पावडर टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर केसर असेल ना तर तुम्ही तेही टाकू शकता.
किती घट्टसर झालेली आहे खीर. तुम्ही याच्यात रवा पण टाकायचा तर टाकू शकता किंवा नाही टाकू शकत, नुसतं साबुदाण्याची पण करू शकता, खूप छान लागते. आणि असा रवा टाकून पण करू शकता, खूप छान लागते. आता बघा किती छान याच्यात साबुदाणा एकदम चिपकला नाही, एकदम मोकळा झालेला आहे याच्यात साबुदाणा टाकलेला. आता ही इथे मी गॅस बंद केला आहे आणि प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा किती घट्टसर झाली आहे आणि खूप सुंदर दिसत आहे आणि चवीलाही तेवढी छान लागत आहे आणि पौष्टिक पण खूप आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे साबुदाण्याची खीर ट्राय करून बघा. आता माझी ही रेसिपी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.